कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांच्या जोरावर गवांदे क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश नेत्रदीपक असून शिक्षण क्षेत्रातील स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यश संपादन करावे, असे प्रतिपादन राज्याचे माजी शिक्षण संचालक दिनकर टेमकर यांनी केले. ते म्हणाले की या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध संधी उपलब्ध आहेत आणि गवांदे क्लासेसच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळाली आहे. गवांदे क्लासेसच्या एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ माऊली सभागृहात नुकताच पार पडला. त्यावेळी टेमकर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा तसेच करिअर मार्गदर्शन गायडन्स देखील करण्यात आले. या करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते की स्टोन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथील डॉक्टर संदीप कदम व डॉक्टर तुषार शिंदे यांनी इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितली. त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये विद्यार्थ्यांना देशात तसेच परदेशात उपलब्ध असलेल्या संधींबाबत मार्गदर्शन केले. प्राचार्य भास्करराव झावरे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करताना अशीच गुणवत्ता पुढे टिकवावी असे आवाहन केले. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की परिश्रमाशिवाय यश मिळत नाही, त्यामुळे जिद्द व चिकाटी न सोडता कठोर परिश्रम करून सध्याच्या युवा पिढीने जगापुढे आदर्श ठेवला पाहिजे. करिअर मार्गदर्शनासंदर्भात उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रसिद्ध व्याख्याते व कीर्तनकार विक्रम निंबवीकर म्हणाले की गवांदे क्लासेसने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर देखील भर दिला आहे आणि अभ्यासाबरोबरच संस्कारक्षम पिढी घडवण्याचे कार्य केले आहे. विद्यार्थ्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे प्रत्यक्ष अनुकरण करणे आवश्यक आहे. गवांदे क्लासची माजी विद्यार्थिनी स्नेहल वाघ यावेळी म्हणाली की
गवंदे सरांनी सांगितलं, म्हणजे ए सी हॉलमध्ये शिकवलं आणि झाडाखाली बसून शिकवलं यात काही फार फरक नाही. कसं शिकवलं जातं आणि कसं आत्मसात केलं जातं याला जास्त महत्व आहे. म्हणजे गवंदे सर असेल किंवा त्याच्या अगोदरच्या काळातला मी असेल, आम्ही अतिशय छोट्या खेड्यात झाडाला फळं अडकून आमचे शिक्षक आम्हाला शिकवत होते. शाळेवर छत होतच त्यावेळेस असं काही नाही. आणि त्यामुळं लाईट जाणं, डिस्टर्ब होणं ह्या गोष्टी काही नवीन नाहीत. आणि खरं तर जो अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आपलं सुरुवातीचं आयुष्य घालवतो त्याचं नंतरचं आयुष्य हे खूप यशस्वी असतं. आणि मला वाटतं असेच सगळे शिक्षक या क्लासेसला लाभले. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल खरं तर आपणा सर्वांना धन्यवाद. खूप बोलणार नाही, पण आत्ता बोललं गेलं की शिक्षकाची जी ओळख असते ना, हे जे चारही शिक्षक आहेत किंवा आम्ही मी सुद्धा अनेक वर्ष केमिस्ट्री शिकवण्याचं काम केलं माझ्या कॉलेजमध्ये.
तर आमची ओळख ही आम्ही काय केले ही ओळख नाही, आमची ओळख आमचे विद्यार्थी कोण आहेत ही ओळख आहे आमची. आमचा विद्यार्थी काय करतोय, आमचा विद्यार्थी कुठं पोहोचला आहे, तो काय काम करतोय, तो किती संस्कारित आहे, तो त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या नातेवाईकांसाठी, समाजासाठी किती उपयोगी पडतो, ही आमची ओळख आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जो शिक्षक आहे ना, शिक्षकाची ओळख विद्यार्थीच निर्माण करू शकतो. आणि त्यामुळं गवंदे सर असतील, ढगे सर असतील, जावळे सर असतील किंवा चौधरी सर असतील, यांची ओळख ही तुम्ही निर्माण करणार आहात. आता तुम्ही एक परीक्षा पास झालात, चांगलं यश मिळवलं, पण भविष्यामध्ये त्यांची ओळख तुम्ही करून द्यायची. आणि त्यामुळं आपण खूप कष्ट केले पाहिजेत. मी नेहमी एक उदाहरण सांगतो. हरगोविंद सिंग खुराना यांना नोबेल प्राईज मिळालेले, ते सध्या अमेरिकेमध्ये आहेत, अमेरिकेत स्थित आहेत. ते नोबेल प्राईज सुद्धा अमेरिकेच्याच नावावर आहे, भारताच्या नावावर नाही. भारताच्या नावावर एकच नोबेल प्राईज आहे विज्ञानामधलं, सी व्ही रामन यांचं. ज्यावेळेस हरगोविंद सिंग खुराना यांना नोबेल प्राईज मिळालं त्यावेळेस त्यांना जे त्या ठिकाणचे जे चॅनल असतील त्यातल्या एका चॅनलने फोन केला की तुम्हाला नोबेल प्राईज मिळाला, आम्हाला तुमची मुलाखत घ्यायची, तर आम्हाला वेळ द्या. त्यांनी दिली वेळ आणि त्या वेळेत ते चॅनलवाले आले, कॅमेरे लावले, लाईट लावल्या आणि त्यांनी मुलाखत घ्यायला सुरुवात केली. त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हटले, तुम्हाला नोबेल प्राईज मिळालं, तुम्ही जगासाठी काहीतरी संदेश द्या. त्यांनी संदेश दिला, कष्ट करा, आणि गप्प बसले, पुढे बोले जात असते. ते म्हणले मुलाखत, ते म्हणले संपली मुलाखत. त्यांनी विनंती केली, अहो आम्ही अर्धा तासाचा कार्यक्रम ऑलरेडी जाहीर केलाय आणि तुम्ही फक्त अर्धा मिनिट बोलले, तुम्ही मोठी मुलाखत द्या, अधिक मोठी मुलाखत द्या. ते म्हणले ठीक आहे. परत लाईट ऑन झाले, कॅमेरा ऑन झाला आणि त्यांनी परत मुलाखत दिली, अधिक कष्ट करा, आणि मुलाखत संपली. मग हरगोविंद सिंग खुराना इतके मितभाषी का झाले? तर ते ज्यावेळेस पीएचडी करायचे, रिसर्च करायचे, आपल्या सर्वांना माहीत असेल किंवा ढगे सरांना माहिती आहे की त्यांना रसायनशास्त्राचं नोबेल नोबेल प्राईज, मानवाच्या जनुकाच्या संदर्भातले खूप महत्वाचं काम त्यांनी केले, त्यामुळे त्यांना नोबेल प्राईज मिळाले. ते ज्यावेळेस संशोधन करायचे त्यावेळेस काम चालू असताना काही विद्यार्थी आले, म्हणले कॅन्टीनला चहा प्यायला जाऊ. चहा प्यायला गेले ते आणि परत आले तर टेबलवरची सगळी रसायनं गायब झाली होती. मग त्यांचे जे मार्गदर्शक होते, गाईड म्हणतात संशोधन करणारे, त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांना म्हटले, सर मी चहा प्यायला गेलो तर माझे सर्व रसायनं गायब झाली. ते जोरात बोलले, हरगोविंद तू जरा कमी बोलत जा, नाहीतर तुझे दात सुद्धा गायब होतील. हा टोमणा त्यांना खूप लागला आणि त्यापासून त्यांनी ठरवलं का खूप कमी बोलायचं. ते कमी बोलू लागले, जास्त विचार करू लागले, जास्त चिंतन करू लागले, जास्त मनन करू लागले, जे वाचन केलं त्याच्यावर चिंतन करू लागले आणि हळूहळू त्यांना रसायनशास्त्राच्या वेगवेगळ्या प्रक्रिया सापडल्या, प्रयोगशाळेत त्यांनी त्या सिद्ध केल्या आणि त्यातून त्यांना नोबेल प्राईज मिळाला. मित्रो, मी मुद्दामून हे उदाहरण सांगितलंय की आपण सर्वच जण, तुम्ही मी, आपण खूप वेळ नको त्या गप्पा मारण्यामध्ये घालवतो. म्हणजे त्यातून काही निष्कर्ष निघणार असतील, एखादी वैचारिक चर्चा असेल तर ठीक आहे, एखादी राष्ट्रीय पातळीवरच्या प्रश्नावर चर्चा असेल तर ठीक आहे, पण त्या चर्चेतून काहीच निष्पन्न होत नसतं आणि नुसते आपण मात्र बोलत राहतो. कॉलेजच्या कट्ट्यावर गप्पा, गावातल्या पारावर गप्पा गप्पा आणि त्यातून निष्पन्न काहीच नाही. यामध्ये खूप वेळ जातो आणि त्यामुळे आयुष्यामध्ये पुढे जाताना कमीत कमी बोलायचं आणि जास्त वेळ आपले जे टार्गेट आहे त्याकडे लक्ष द्यायचं, खूप यश मिळेल. आणि अशा पद्धतीनं आपण पुढे जावं ही एक अपेक्षा मी आपल्याकडून करतो. खरं तर आपण जे ग्रामीण भागातून पुढे आलेले विद्यार्थी आहेत त्यांचे काही दिशा ज्या ठरलेल्या असतात ना, त्या अशा थोड्याशा, मी नाव ठेवत नाही आपल्याला, पण लोंढ्यासारख्या असतात. लोंढा, पाऊस पडतो आणि लोंढा येतो, नंतर तो वाहून जातो आणि नंतर परत नदीपात्र कोरडं पडतं. पण आपण काही गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की काही आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या काही गोष्टी ह्या बाजूला पडल्यात का ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे तुम्ही डॉक्टर व्हा, तुम्ही इंजिनियर व्हा, तुम्ही एखाद्या विद्याशाखेचे पदवीधर व्हा, नंतर सेवा करा, तुमचं आयुष्य फुलवा. पण आजही ग्रामीण भागातला विद्यार्थी हा संशोधनाकडे कमी वळतो. ज्या राष्ट्रीय प्रयोगशाळा आहेत, प्रत्येक विषयाची एक राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे आपल्या देशामध्ये. जी संरक्षण यंत्रणा आपल्या देशाची, त्याच्या ज्या डी आर डी ओ आहेत त्यांच्या संशोधन प्रयोगशाळा, त्या सत्तावन्न प्रयोगशाळा भारतामध्ये, पुण्यामध्ये दोन आहेत. हैदराबादला जी प्रयोगशाळा आहे डी आर डी ओची, ज्या ठिकाणी डॉक्टर अब्दुल कलाम यांनी मिसाईलचा शोध लावला, त्या ठिकाणी मी व्हिजिट करून आलो. सगळे साऊथ इंडियन लोक त्या ठिकाणी काम करतात, आपले लोक फार कमी आहेत. आणि राष्ट्रसेवा, संशोधनातून राष्ट्रसेवा खूप करू शकतो आपण, समाजसेवा खूप करू शकतो. आता परवाच्या युद्धामधून तुम्हाला ते समजलं असेल, त्या सगळ्या डी आर डी ओनी ब्रह्मोस जे डेव्हलप केले ते डी आर डी ओमध्ये डेव्हलप झाले. आणि आपला जो ग्रामीण भागातला टॅलेंट आहे ना, तो संशोधनाकडे नाहीये. आणि त्यामुळं तुम्ही कोणत्याही क्षेत्रातले पदवीधर व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, इंजिनियर तर खूप लागतात सध्या टेक्नॉलॉजीमध्ये संशोधन, म्हणजे ते नोकरी करतात पण संशोधन करत नाहीत. आणि आपल्या ग्रामीण विद्यार्थ्यांकडे टॅलेंट असल्यामुळं संशोधनामध्ये खूप आपणास वाव आहे.
आपण पदवीधर व्हा, नोकरी करा, पण त्याचबरोबर संशोधन चालू ठेवा, संशोधन क्षेत्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करा, आपल्याला खूप चांगलं करिअर करता येईल आणि समाजाची, देशाची सेवा करता येईल. ज्यावेळेस आपण पुढं पुढे जात असतो तर आता हे क्लासेसला आता जावळे सरांनी सांगितलं का त्यांनी किती कष्ट घेतलेत, ढगे सरांनी माझ्याबरोबर काम केले. कोणतंही यश काही सहज मिळत नाही, त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. म्हणजे काही गोष्टी म्हणजे आता आपण मिसाईल, आपल्या देशातलं मिसाईल मॅन म्हणून अब्दुल कलामांना म्हणतो किंवा नोबेल प्राईज सी व्ही रामनच्या नावाने आपण बोलतो बोलतो. ह्या माणसांची तुम्ही एकदा आत्मचरित्र वाचा ना. म्हणजे मी तर म्हणेल की प्रेमाच्या वेगळ्या कादंबऱ्या वाचण्यापेक्षा ना यशस्वी माणसांचे आत्मचरित्र वाचावे. त्यांनी चांगलं लिहिलं असतं आणि वाईट लिहिलं असतं स्वतःबद्दल. चुका काय झाल्यात माझ्याकडून ते लिहिलं असतं आणि माझ्याकडून चांगलं काय झालं ते लिहिलं असतं. चांगल्या गोष्टी आपण करायच्या आणि त्यांनी ज्या चुका झाल्या सांगितल्या चुका आपल्याकडून होऊन द्यायच्या नाही, आपण त्यात यशस्वी होतो. आणि आपण ज्यावेळेस एखादी गोष्टी आपण टार्गेट ठरवतो, फोकस करतो, ते सुरुवातीच्या गोष्टी फार तशा त्रासाच्या असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्या वेगळ्या दिशेने जायचं म्हणतो ना, मला संशोधन करायचं, मला एम पी एस सी करायची, मला यू पी एस सी करायची, लोक कधी कधी वेड्यात काढतात, अरे याला काहीच येत नाही ना, हा म्हणतो A P S C U P S C करायचं. पण अशी खूप उदाहरणं आहेत. या स्टेजवर एक महिन्यापूर्वी आपल्या मा म्हणजे नगर जिल्ह्यातले जे यू पी एस सी pass झाले त्यांचा सत्कार या स्टेजवर झाला. मी त्या कार्यक्रमाला होतो. हा हा त्या कार्यक्रमाला मी सुद्धा हजर होतो. म्हणजे अतिशय ग्रामीण भागातली मुलं त्या ठिकाणी यशस्वी झालेत. पण कोणताही रस्ता, कोणताही असो तुमचं टार्गेट, ते काही इतकं सहजासहजी मिळत नसतं. सुरुवातीला तर ना आपण त्या रस्त्याने चालायला लागलो ना, पुढे जायला लागलो ना, तर रस्ताच दिसत नाही, पावट पाय म्हणजे पाऊलवाट सुद्धा दिसत नाही, काटे कुठे असतात, दगड असतात, धोंडे असतात, पण चालत राहायचं. नाही जमलं परत चालत राहायचं. मात्र चालत राहता राहता एक दिवस काय होतं, अशी अस्पष्ट अशी पायवाट दिसू लागते. आधी परत चालत राहिलं ना तर मग मात्र स्पष्ट पाऊलवाट दिसत राहते. हळूहळू तो रस्ता होतो. आपण चालतो त्या रस्त्याने इतर लोक यायला लागतात आणि एक वेळेस त्या रस्त्याचा महामार्ग होतो. हजारो लाखो लोक रस्त्याने चालतात आणि त्यावेळेस तो तो रस्ता त्या माणसाच्या नावाने ओळखला जातो ज्यांनी पहिलं पाऊल टाकले.
हाय एव्हरीवन, तर माझं नाव स्नेहल मच्छिंद्र वाघ. मी राहणार बागवाडी, जेऊर, बायजाबाई नगरपासून अ, एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती एक छोटंसं खेड आहे. तिथून माझी दहावी झाली आणि अकरावी बारावीला अ, मी गवांदे क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलं.
घरची खूप हलाखीची परिस्थिती, आई वडील शेतकरी. सरांनी खूप सहकार्य केलं मला, फीजमध्ये वगैरे सवलत दिली, इन्स्टॉलमेंटला ऑप्शन्स दिले आणि वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं. मॅथ्समध्ये काय मॅथ्समध्ये माझा total score I think ninety above होता आणि हे सगळं झालं फक्त सरांच्या मार्गदर्शनामुळे. मी आता गुगल इंडियामध्ये आहे. अगेन याचाही श्रेय सरांनाच जातं. मला राईट टाइमला राईट मार्गदर्शक मिळाले आणि हे खूप इम्पॉर्टंट असतं. मला नाही वाटत जर सरांचं मला मार्गदर्शन मिळालं असतं तर मी मॅथ्समध्ये टॉप करू शकले असते आणि नाहीतर मी कम्प्युटर सायन्स पण ब्रँच घेऊ शकले असते. जस्ट because माझं अकरावी बारावी चांगलं झालं, त्याच्यामुळे माझं कम्प्युटर सायन्स ह्या ब्रँचला मी निवड केली आणि त्यानंतर मी I T इंडस्ट्रीमध्ये दहा वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आणि मागच्या अडीच वर्षापासून मी गुगल इंडियामध्ये कार्यरत आहे. सो मी सगळ्यांना रिकमेंड करेल की तुम्ही एकदा क्लासला जरूर व्हिजिट द्या, गवांदे सरांचं मार्गदर्शन घ्या आणि इथे खूप सारे विद्यार्थी घडले मागच्या पंधरा वर्षांमध्ये, डेफिनेटली तुम्हालाही हेल्प होईल.
गवांदे सरांच्या गणित शिकविण्याच्या पद्धतीमुळे व त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी यशस्वी वाटचाल करू शकले आणि आज गुगल इंडियाच्या माध्यमातून जगातील विविध देश पाहण्याची संधी उपलब्ध झाली. त्याचबरोबर पन्नास लाखांचे पॅकेजही मिळाले. गवांदे क्लासेसची माजी विद्यार्थिनी ऋतुजा मुढे म्हणाली की गवांदे सरांच्या गणित शिकविण्याच्या पद्धतीमुळे तिचा गणिताचा पाया भक्कम झाला, त्याचबरोबर जनरल नॉलेज देखील वाढले. त्यामुळे गणितात पदवी घेऊन ती आता युपीएससीची तयारी करत आहे. कठोर परिश्रमामुळे तिला कोण होणार करोडपती मध्ये सहभाग मिळाला आणि पंचवीस लाखांच्या बक्षिसांपर्यंत पोहोचता आले. प्रसिद्ध शिवव्याख्याते ओंकार व्यवहारे म्हणाले की गवांदे सरांनी केलेल्या मदतीमुळे व त्यांच्या शिकवणीमुळे आज ते यशस्वी शिवव्याख्याता म्हणून राज्यात सर्वत्र नावलौकिक मिळवण्यात यशस्वी झाले आहेत. गवांदे क्लासचे माजी विद्यार्थी चैतन्य बोल्ली म्हणाले की गवांदे सरांच्या मार्गदर्शनामुळे बारावीमध्येच I T सेक्टरचे प्रोत्साहन मिळाले आणि कठोर परिश्रमामुळे आज I T क्षेत्रात चांगले करिअर करता आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राध्यापक प्रभाकर गवांदे म्हणाले की दहावी ते बारावीतील शिक्षण विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाच्या वाटचालीचा यशस्वी टप्पा असून विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून वाटचाल करावी, जेणेकरून यश हमखास मिळत असते. गवांदे क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व दिशा देण्याचे काम केले जात असल्यामुळे board, M H T C E T आणि जी परीक्षेत विद्यार्थी घवघवीत यश मिळवत आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध सूत्रसंचालक उद्धव काळापहाड यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी गवांदे क्लासेसच्या संचालिका छायाताई गवांदे, व्यवस्थापक युवराज महांडुळे, सहव्यवस्थापक मोनाली पवार, किशोर गीते आणि ऋषिकेश गीते आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.